नमस्कार, मी दत्तात्रय शंकर हगवणे, राहणार खडकी, पोस्ट पिंपळगाव, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. मी गेले तीस ते चाळीस वर्षापासून शेती क्षेत्रामध्ये काम करत आहे. ग्रॅज्युएशन माझं मग अण्णासाहेब आठवले कॉलेजला बी कॉमचं शिक्षण झाल्यानंतर मी डायरेक्ट शेती व्यवसायाकडे वळलो आणि तेव्हापासून नवीन नवीन शेतीमध्ये प्रयोग करण्याचा माझा मानस असतो. त्यासाठी मी दुसऱ्या जिल्ह्यामध्ये लांब लांबच्या ठिकाणी जाऊन चांगल्या पद्धतीने जी काही पिकं असतील त्याचा पण मी अभ्यास करत असतो. गेल्या वर्षी मला असेच माझे एक मित्र भेटले, गुंजाळवाडी गावाचे प्रगतशील शेतकरी आहेत महेश शेठ खांडगे, यांची मुलाखत झाल्यावर त्यांनी मला आले पिकाविषयी माहिती दिली आणि त्यानुसार मग मी आलं लागवडीचा निर्णय घेतला. त्या दरम्यानच्या काळामध्ये मला कळंबचे प्रगतशील शेतकरी शशिकांत शेठ भालेराव साहेब असतील त्यांची भेट घेतली आणि त्यांच्या माध्यमातून औरंगाबाद या ठिकाणाहून आम्ही आलं बियाणं मागवलं आणि गेल्या वर्षी मी आल्याची साधारण अडीच एकरची लागवड केली. आणि गेल्या वर्षी पण पावसाचं प्रमाण खूप जास्त असल्यामुळं उत्पादनावर त्याचा खूप मोठा परिणाम झाला, जास्त उत्पादन निघालं नाही आणि मला लवकरच त्याचं आले काढणी करावं लागली. परंतु मला त्या पिकाचा अंदाज आला होता, म्हणून ह्या वर्षी मी जास्तीत जास्त आलं लावण्याचा निर्णय घेतला. आलं बेणं खरेदी करत असताना बाजारभाव खूप वाढले होते, परंतु आलं लावण्याचा निर्णय मी घेतलेला होता, म्हणून यावर्षी मी साडेचार एकरच्या क्षेत्रामध्ये आल्याची लागवड केलेली आहे. माहीम सातारा ही व्हरायटीचं नाव आहे, या व्हरायटीची मी लागवड केलेली आहे. या जातीचं आपल्या भागामध्ये वातावरण, ह्या वातावरणामध्ये सूट होणारी व्हरायटी आहे. उत्पादन पण चांगल्या पद्धतीने मिळतं, बाजार पण चांगला मिळतो. साधारण एकरी अकराशे किलोचे बियाण्याची लागवड एक एकरसाठी करावी लागते. लागवड करण्यापूर्वी साधारण सहा महिने मी जमीन मोकळी ठेवली होती. दोन वेळा त्यावर नांगरट, उभी आडवी नांगरट केली. त्यानंतर लागवडीच्या दोन तीन महिने अगोदर मी चाळीस ट्रॉली शेणखत आणि चार टेम्पो कोंबड खताचे घेऊन मिक्स करून ठेवले होते. खत एकदम सुकं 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 करून घेतलं होतं. नंतर लागवडीच्या पूर्वी पंधरा दिवस अगोदर मी संपूर्ण प्लॉटमध्ये सगळं खत पांगवलं. त्याच्यानंतर आडवी उभी पूर्ण फन्नी मारली, रोटर मारला. नंतर साडेचार फूट अंतरावरती बेड पाडून घेतले आणि दोन बेडचं लागवडीमधलं अंतर साडेचार फुटाचं ठेवावं लागतं. एका बेडवरती दोन लाईनी करावं लागतात आणि दोन बियाण्याच्या रोपामधलं अंतर साधारण सहा ते सात इंच असावं लागतं. लागवड करत असताना पुन्हा सुरुवातीला पहिला भेसळ डोस टाकावा लागतो, त्यामध्ये अठराशे शेहेचाळीस असेल, नंतर निंबोळी पेंड असेल, बाकी सूक्ष्म अन्नद्रव्य असणार असं मिक्स खतं असतात, ते सर्व घटक असणारी खतं घेऊन मी त्याचा बेसळ डोस दिला. त्याच्यानंतर लागवड करून घेतली. लागवड नंतर ड्रीप तर आवश्यक आहे. लागवड झाल्यानंतर साधारण आल्याच्या बेण्याची उगवण व्हायला अठरा ते एकवीस दिवसाचा कालावधी लागतो. अठरा दिवसापूर्वी साधारण पंधरा दिवसाचे लागवड झाल्यानंतर तणनाशकाची फवारणी करणं अत्यंत गरजेचं आहे. आले पिकावर तर सर्वात जो अटॅक होतो तो बुरशीचा. बुरशी कंट्रोल करण्यासाठी ड्रीपमधून वेगवेगळ्या पद्धतीचे बुरशीनाशक सोडावे लागतात. काही वरतून झाडांवरती स्प्रे पण द्यावा लागतात. बुरशी आणि करपा ह्या दोन रोगांचा प्रादुर्भाव होत होत असतो. त्यासाठी योग्य ती चांगल्या क्वालि प्रतीची औषधे घेऊन त्याचे स्प्रे करावं लागतात. आले पिकासाठी पूर्णपणे निचरा होणारी जमीन आवश्यक आहे. पाणी ज्या ठिकाणी साचतं त्या ठिकाणी बुरशीचा प्रादुर्भाव वाढतो. ज्या ठिकाणी पाणी साचणार नाही आणि पूर्णपणे ज्या पाण्याचा निचरा होऊन जाईल अशा पद्धतीने जीव जमीन निवडणं गरजेचं आहे. आले पिकाला ड्रीप तर कंपल्सरी ठेवावंच लागतं आणि साधारण तीन ते चार दिवसांनी जर आल्याला पाणी तीन ते चार तास सोडलं पुरेसं आहे. आलेचा पिरियड तर साधारण नऊ महिन्यापासून ते अठरा महिन्यात आपण कधी पण काढू शकतो. नऊ महिन्याच्या पुढं अठरा महिने आपण जसजसे दिवस आपण पुढे वाढवतो त्यानुसार त्याचं उत्पादन वाढत जातं. परंतु बुरशीचा प्रादुर्भाव झाला आणि जर मा मार्केटमध्ये बाजारभाव आलेला चांगला असेल तर आपण प्लॉट साडेसहा सात महिन्यातसुद्धा काढू शकतो. आता मी माझा लागवडीचा आता बाजारभाव चांगले असल्यामुळं मी साडेसहा महिन्यातच माझ्या लाग काढणीला सुरुवात केलेली आहे. मला उत्पादनही चांगलं आहे आणि बाजारभाव पण चांगला आहे. आला लागवडीचा जसा ज्या पद्धतीने आपले जुन्या शेतकऱ्यांचा आपण अनुभव पाहिलेला आहे की मृग नक्षत्राच्या कालावधीमध्ये जर आपण कुठल्याही पिकाची पेरणी केली तर त्याचा भरघोस असं उत्पादन मिळत असतं. त्याच पद्धतीने आल्याचा सुद्धा एक हंगाम आहे. पंचवीस मे ते पंधरा जूनच्या दरम्यान जर लागवड केली तर शंभर टक्के लागवड यशस्वी होते. तोच हंगाम योग्य आहे. आले पिकाला बियाणं असेल, खते असेल, शेणखत कोंबडखत असेल, ड्रीप सिस्टीम असेल आणि नंतर बुरशीनाशक कीटकनाशकाची जी काही फवारणी असेल करप्यावरची फवारणी आणि खते ड्रीपमधून देणारी, असे सर्व टोटल जर खर्च काढला तर साधारण एक एकरला दोन लाख रुपयापर्यंत खर्च होत असतो. आता मी साडेसहा महिन्यामध्ये माझा प्लॉ प्लॉट काढायला सुरुवात केलेली आहे. मला चांगल्या पद्धतीने उत्पादन मिळतं आहे. साधारण नऊ ते दहा टनाचं एकरी ॲव्हरेज भेटतं आहे. एक एकरला अकराशे किलो बेणं आवश्यक आहे. आता सध्या सत्तर ते पंच्याहत्तर रुपये किलोप्रमाणे भाव चालू आहे आणि एकरी नऊ ते दहा टनाचे ॲव्हरेज मला आता साडेसहा महिन्याच्या पिरियडमध्ये निघत आहे. माझा ह्या साडेचार एकर आले प्लॉटसाठी एकंदरीत दहा लाख रुपये खर्च झालेला आहे. तसं हे भांडवली पीक आहे आणि आजचं मा बाजारभाव चांगला असल्यामुळं आणि मला उत्पादनही चांगलं मिळत असल्यामुळं साधारण मला चाळीस टनापर्यंत माल निघेल अशी अपेक्षा आहे. आणि सत्तर रुपयाचा जरी भाव पकडला तर अठ्ठावीस लाखापर्यंत उत्पन्न मिळणं अपेक्षित आहे. विक्रीसाठी मंचर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये त्या मार्केटमध्ये मी दररोज एक टन माल माल विकला जातो. साधारण पंच्याहत्तर रुपये भावाने त्या ठिकाणी विक्री चालू आहे. परंतु माझ्याकडे मी जर आठ ते दहा टनाची जर गाडी भरली तर एवढा माल मंचर मार्केटमध्ये विकला जाणार नाही, म्हणून सुरत या ठिकाणी गुजरात या ठिकाणी तो मी माल पाठवतो. त्या ठिकाणी बस सत्तर ते बहात्तर रुपयाची विक्री झालेली आहे. गुजरात सुरत मार्केटला जर पाठवायचं असेल तर ट्रान्सपोर्ट खर्च वाढतो आणि मंचर मार्केटला मोठ्या प्रमाणात जर आपण आवक झाली तर बाजारभाव कमी होऊ शकतो, म्हणून प्रमाणातच जसे मार्केटची लेवल आहे त्या पद्धतीने माल कमी प्रमाणात पाठवला जातो. आणि गुजरात मार्केट, सुरत मार्केट असं आहे की तिथे किती जरी दहा टनाच्या दहा जरी गाड्या गेल्या तरी एक दोन तासामध्ये माल विकला जातो, मार्केट मोठं असल्यामुळं. मी निश्चितप्रमाणे गेल्या वर्षीसुद्धा, यावर्षी मी ज्यावेळेस लागवड केली त्यावेळेसुद्धा वेळेसुद्धा माझ्या मित्रपरिवाराला खूप सांगितली माहिती दिली होती की तुम्ही आले लागवड करा, परंतु नवीन काही करायचं जर असेल तर सर्वच शेतकऱ्यां शेतकऱ्यांची मानसिकता होत नाही, कारण हे भांडवली पीक आहे आणि जर एवढं भांडवल गुंतवून जर समजा प्रॉफिट जर नाही झाला, उत्पादन नाही निघालं तर लॉससुद्धा खूप मोठा होतो. त्यामुळे लोकांची मानसिकता होत नसते. परंतु मी शेतकरी बांधवांना नम्रपणे आव्हान करू शकतो इच्छितो की शंभर तुम्ही निश्चितप्रमाणे आल्याची लागवड करा. आणि मला जो दोन वर्षाचा अनुभव आहे, मी ज्यावेळेस पाहिजे ती माहिती सगळे शेतकऱ्यांना देऊ शकतो. आणि आले लागवड जर आपण केली तर निश्चितप्रमाणे इतर पिकापेक्षा जास्तीत जास्त उत्पन्न देणारं पीक हे आहे असं मला वाटतं. आपल्याकडं ऊस आणि कांदा पिकाचे जास्त उत्पादन घेतलं जातं, लागवडसुद्धा जास्त प्रमाणात होते. याचं कारण तालुक्यामध्ये असणारा भीमाशंकर सहकारी कारखाना कारखाना जवळ असल्यामुळं आणि आपलं कार्यक्षेत्र तालुक्यात असल्यामुळं या ठिकाणी ऊस वेळेत तुटला जातो आणि पेमेंटसुद्धा ऊसाचं जे काय आपल्याला उत्पन्न आहे ते वेळच्या वेळेला आपल्या खात्यावर जमा होत असतं. त्याच्यामुळं शेतकरी ऊसाच्या पिकामध्ये समाधानी आहे. परंतु आल्याचं पीक असं आहे, जर आता ही साठ सत्तर रुपयाचा जर भाव भेटला तर आल्याचं सर्वात जास्त उत्पन्न देणारं पीक असेल तर आल्याचं असेल. या अगोदर मी बटाटा बटाट्याच्या पिकाची सु खूप सु मोठ्या प्रमाणात लागवड केली आणि मोठ्या प्रमाणात उत्पादन विक्रमी उत्पादन घेतलेलं आहे. आणि साधं सोपं सांगायचं असेल तर मी एक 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 वर्ष तर ज्वारीचं पीक घेतलं होतं. ज्वारीच्या पिकामध्ये मी तेरा एकर ज्वारी केली होती, साधारण त्याला वीस वर्षाचा काळ झाला असेल. त्यावेळी विक्रमी उत्पादन काढलं होतं आणि दोनशे पोती मला ज्वारीचं धान्य झालं होतं आणि कडब्याचं उत्पन्नसुद्धा मला साधारण तीन लाखापर्यंत कडब्याची विक्री झाली होती आणि दोन लाख रु रुपयाचं ज्वारीचं आहे, पाच लाख रुपये वीस वर्षापूर्वी मला उत्पन्न झालं होतं. मग असे आणि त्याच्यानंतर मेथी असेल, धना असेल, कांदा असेल, याही पिकामध्ये मी चांगल्या पद्धतीने उत्पन्न घेतलेलं आहे. तर मी सर्व माझ्या मित्रपरिवार, सर्व शेतकरी बांधव असेल आणि हा व्हिडिओ जे जे शेतकरी ऐकत असेल तुम्ही शंभर टक्के ह्या आल्या पिकाकडे वळा आणि कमीत कमी अजून दोन वर्ष आल्याचं मार्केट डाऊन होणार नाही. आणि जर कुठलंही आपल्याला पीक घ्यायचं असेल तर माल आपण कोणत्या वेळेस लावला पाहिजे, मालाची नो निवड कशी केली पाहिजे आणि त्याचा अभ्यास केला पाहिजे, जेणेकरून आपला माल मार्केटमध्ये जाण्याच्या वेळेस मार्केटची परिस्थिती काय असेल याचासुद्धा विक्रीचासुद्धा आपण अंदाज घेऊन त्या पिकाची लागवड केली पाहिजे. तर माझ्या माहितीनुसार अजून दोन वर्ष जर आलेला भाव कमी होणार नाही. साधारण पन्नास ते साठ सत्तर रुपयाच्यापर्यंत किलोला जर भाव भेटला खूप उत्पन्न निघते. फक्त आपण उत्पादन क्षमता वाढवण्यावरती लक्ष दिलं पाहिजे.